नमस्कार. नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा.blogspot.com या संकेतस्थळाला वाहिलेल्या या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक 22, अचानकमार व्याघ्र महारण्यात प्रवेश. यह नर्मदा खंड है, यहाँ कुछ भी देकर मत जाओ, जितना हो सके यहाँ से लेकर जाओ. साधूचं हे वाक्य माझ्या मनावर पक्क पक्क कोरलं गेलं. त्याला नर्मदे हर करून आम्ही दोघांनी, मोहन साधू आणि मी, काढता पाय घेतला. पुन्हा एकदा नर्मदा मातेचा किनारा पकडला. आता मात्र माझ्या पायांना इतकी गती आली होती की मी त्या साधूला देखील मागे टाकत थेट दम्हेडी गाव गाठले. अखंड डांबरी रस्त्याने चालून विटलेल्या माझ्या सह्यभ्रमंतीमध्ये रमणाऱ्या या पायांना चिखलाचा, मातीचा तो मऊशार स्पर्श खरोखरीच सुखावह भासत होता. त्याचाच हा परिणाम असावा. दम्हेडीपासून मात्र पुन्हा एकदा कॉन्क्रीटचा मार्ग लागला आणि तिथून तो मोहन साधू जो सुसाट सुटला तो पुन्हा कधीही मला दिसला नाही. त्याने त्याचं कार्य अतिशय चोख बजावले. त्याने दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधायचा मी खूप वेळा प्रयत्न केला, परंतु तो क्रमांक अस्तित्वात नाही असा संदेश ऐकू येतो. असो, नर्मदा मातेचे आणि त्या साधूचे आभार मानावेत तितके कमीच आहेत. माझ्या कल्पनेतली, स्वप्नातली परिक्रमा वास्तवामध्ये देखील करता येते हे त्या साधूने मला नर्मदा मातेच्या आदेशाने शिकवले. हे खरोखरच फार मोठी घटना आहे माझ्या परिक्रमेच्या आयुष्यातले. असो, मला काही तो कॉन्क्रीटचा नवाकोरा कठोर मार्ग आवडला नाही. त्यामुळे शेतातले छोटे मोठे शॉर्टकट शोधून काढत मी गुहीदादर, कन्नूटोला, भंगीटोला, ससवाडी, कस्तुरी ही गावे पार करत बिलासपूर गाव गाठलेच. बिलासपूर नावाचे छत्तीसगडमधले मोठे गाव आहे, ते वेगळे आणि हे वेगळे. एकादशीचा उपास असल्यामुळे पाय चालायचे बंद होत आहेत असे उगाचच वाटू लागले. गावामध्ये मोठा बाजार भरलेला दिसत होता. वाटेमध्ये एक हॉटेलवाला होता. त्याने आवाज दिला आणि हॉटेलच्या पडवीमध्ये मुक्काम करण्याची विनंती केली. हॉटेलच्या पडवीमध्ये सामान ठेवले आणि समोर पेटलेल्या चुलीजवळ जाऊन बसलो. थंडी प्रचंड जाणवत होती. हा हॉटेलवाला मोठा मजेशीर होता. याने माझ्यासमोरच 50-60 कप चहा विकला, परंतु मला एक कपसुद्धा चहा त्याने विचारला नाही. माझ्यासमोर मोठी चूल पेटली होती. त्याच्यावरती तो पटापट सामोसे बनवून तळत होता. सामोसे बनवून झाल्यावर त्याच चुलीवर त्याने सुंदर अशी गरमागरम जिलेब्या तळल्या. आलू बोंडे देखील तळले. दिवस बाजाराचा असल्यामुळे मोठी गर्दी सर्वत्र होती. माझा उपवास असल्यामुळे नर्मदा माता माझी परीक्षा पाहत आहे असे मला वाटू लागले. समोर तळले जाणारे गरमागरम पदार्थ आणि त्यावर ताव मारत, मिटक्या मारत खाणारे लोक पाहून तोंडाला पाणी न सुटले तरच नवल. परंतु इथेच तर आपल्या निग्रहाची परीक्षा असते.
मुळात उपास करायचा असतो तो अशाच एखाद्या प्रसंगासाठी. एरवी त्या उपासाचा फायदा तरी काय, फायदा तरी काय? असो. मी चुलीवर शेकत बसलो होतो आणि साधारण 90 ते 100च्या आसपास वय असलेला एक म्हातारा, जो त्या हॉटेलचा मालक वाटत होता, तो चुलीमध्ये हळूहळू लाकडे सारत होता. एकही अनावश्यक लाकूड तो जाळत नव्हता. त्याच्याशी गप्पा मारता मारता मी त्या संपूर्ण भागाचा भूगोल समजून घ्यायला सुरुवात केली. इतक्यात एक जटाधारी साधू तिथे येऊन बसला. उंची साधारण 6.25 फूट असावी, परंतु जटांमुळे तो चांगला 7 फुटाचा वाटत होता. साधू आला आणि चिलीम पेटवून मस्त झुरके घेत बसला. मला वाटले आता या साधूला तरी चहासाठी विचारणा होईल, परंतु कुठले काय आणि कुठले काय. भरपूर धंदा होत असून देखील या मालकाची देण्याची वृत्ती अजिबात नव्हती हे स्पष्टपणे जाणवत होते. मला प्रथमच असा एखादा नकारात्मक छटा असलेला दुकानदार परिक्रमेमध्ये भेटत होता. आता पुढे जो प्रसंग घडला त्यातून सर्वसामान्य मनुष्य आणि साधू याच्यातील फरक तुमच्या लक्षात येईल. साधूला एका क्षणात सर्व लक्षात आले असावे. त्याने झोळीतून 100 रुपयाची नोट काढली आणि त्या दुकानदाराला देत म्हणाला, मला 100 रुपयाचे सामोसे दे. दुकानदार खुश झाला. त्याने 20 सामोसे साधूला दिले. साधूने त्या सामोशांकडे पाहिलेसुद्धा नाही. दुकानाच्या अलीकडे रस्त्यावरती एक गाय कोणीतरी बांधली होती. हा साधू गायीकडे हात करत त्या दुकानदाराला मोठ्या रुबाबात म्हणाला, जाओ बेटा, गोमाता को ये सारे समोसे खिला के आओ. दुकानदार म्हणाला, गाईला कशाला पाहिजेत सामोसे? आता मात्र साधू भडकला. त्याचा आवाज एका क्षणात चढला. तुमको जितना बताया उतना करो, खुद की अकल मत लगाना, कम दिमाग आदमी. मैंने पैसा गिना है, मैं जो चाहे करूँ, मेरी मर्जी. दुकानदाराचा नाईलाज झाला, परंतु त्याचा जीव त्या सामोशामध्ये अडकला होता हे मला स्पष्टपणे दिसत होते. माझ्या मनात क्षणभर विचार आला की आपल्याला जर त्या गाईला खायला घालायला मिळाले तर किती छान होईल. इतक्यात साधू मला म्हणाला, जाओ चेला, तुम जाओ और गौ माता को खिलाने का पुण्य पाओ. मी लगेच उठलो आणि ते 20 सामोसे घेऊन गाईच्या पुढे गेलो. गाय बऱ्याच दिवसांपासून उपाशी असावी इतकी तिची हाडे वर आली होती. हा दुकानदार स्वभावाने चांगला स्वार्थी होता. त्याचीच गाय असून त्याने तिला अतिशय वाईट अवस्थेमध्ये ठेवली होती. गायीने सगळे सामोसे अतिशय आवडीने आणि पटापट खाल्ले. मी हात स्वच्छ धुवून परत शेकायला येऊन बसलो. दुपारचे 3-3:30 वाजले होते, परंतु थंडी प्रचंड जाणवत होती. साधू माझ्याशी बोलू लागला. तो मला म्हणाला, तुला आता नक्की काय प्रकार झाला तो लक्षात आला का? मैं कब से देख रहा हूँ तुम यहाँ पे बैठे हो. ये दुकानदार तुम्हें बैठने के लिए तक नहीं बोल रहा. आँख बंद करके बताता हूँ कि इसने तुम्हें कुछ खिलाया पिलाया भी नहीं होगा. मैं इसको बहुत सालों से देख रहा हूँ, बड़ा स्वार्थी है. परिक्रमावासियों को बुलाता है ताकि वो कुछ खरीद के खाए, इसलिए मैंने जानबूझ के उसके समोसे गौमाता को खिलाए. साला खुद तो उसको कुछ खिलाता नहीं है. ऐसी जगह साधू ने क्षण भी रुकना नहीं चाहिए. असे म्हणत साधू महाराज उठले आणि ताड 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 चालू लागले. त्यांची ती पाठमोरी आकृती पाहताना माझ्या मनात विचार येऊ लागले की माझा निर्णय चुकला की काय? आज बिलासपूरमध्ये मुक्काम करावा की न करावा? इतक्यात माझ्या लक्षात आले की सूर्यास्ताची वेळ जवळ येत आहे, त्यामुळे नर्मदा मातेची पूजा आरती करून घ्यावी.
मी घाईगडबडीमध्ये ओसरीमध्ये बसूनच नर्मदा मातेची पूजा आरती केली, परंतु आज मला त्यात फारसा आनंद वाटत नव्हता. मला अजून एक काम करायचे होते, ते म्हणजे माझ्या पाठीवर ज्या पिशवीचा बंद तुटला होता तो शिवून घ्यायचा होता. गावात एक शिंपी असल्याचे कळले. त्याच्या घरी ताबडतोब मी ती पिशवी घेऊन गेलो, परंतु तो म्हणाला, माझ्या मशीनवर इतके जाड बंद शिवला जाणार नाही. तो तुटका बंद घेऊन चालता येणे माझ्यासाठी अशक्य होते. त्यामुळे मी त्याला विनंती केली की मला मशीन चालवता येते, कृपा करून मला चालवायची परवानगी द्याल तर मी माझा माझा तो बंद दुरुस्त करून घेतो. त्याने परवानगी दिल्या दिल्या मी दप्तराचे सर्व महत्त्वाचे भाग 4-5 4-5 टाके घालून पक्के करून घेतले. दप्तराचे बंद कमी अधिक लांबीचे करता येतात, परंतु ती सोय माझ्यासाठी गैरसोय ठरत होती. इतकी ती बकले खराब दर्जाची होती. त्यामुळे मी ती बकले काढून टाकली आणि तिथे देखील मी सरासरी लांबी पकडून एक भगव्या रंगाची पक्की पक्की शिलाई मारून टाकली. आपण बघताय ही मी मारलेली शिलाई दप्तराच्या बंदाला. या दप्तराने मात्र पुढं संपूर्ण परिक्रमेमध्ये मला साथ दिली. दप्तराचे काम अतिशय मजबूत रीतीने पूर्ण झाले. त्यामुळे माझे खुश झालेले मन समोर चाललेला प्रसंग पाहून क्षणात चिंताक्रांत झाले. पोलिसांची एक गाडी मोठमोठ्याने सायरन वाजवत आली आणि पुकारा करत गावाचा बाजार उठवत होती. लॉकडाऊन सुरू झाला असून प्रत्येकाने आपापल्या घरीच राहावे असे पोलीस सर्वांना सांगत होते. मी धावतच हॉटेलच्या ओसरीमध्ये गेलो आणि शांत हालचाल न करता बसून राहिलो. मला अशी भीती वाटली की पोलीस मला पाहतील आणि परिक्रमा थांबवण्याची सूचना करतील. मला अयोध्येच्या साधूंना दिलेले पुस्तक मी बसल्या बसल्या चाळू लागलो. पुस्तक चाळताना माझ्या असे लक्षात आले की बिजौली गावामध्ये माझ्यासोबत राहिलेल्या बंजारा समाजाच्या पवार कुटुंबियांचे घर इथून फक्त 10 किलोमीटर अंतरावरती होते. 9 किलोमीटरवर गेल्यावर खाटी नावाचे गाव होते आणि 10 किलोमीटरवर मोहंदी नावाचे गाव होते, जिथे हे पवार कुटुंबीय राहायचे. त्यांची परिक्रमा साधारण माझ्याबरोबर सुरू होती, त्यामुळे ते त्यांच्या घरी पोचलेले असण्याची शक्यता होती. या हॉटेलमध्ये तसंही माझे मन रमत नव्हते, कारण त्या लोकांना शून्य अगत्य होते. त्यात पोलीस एकेकाला हाकलत आहेत हे पाहिल्यावर माझ्या असे लक्षात आले की कदाचित हे आपली उचलबांगडी करून आपली परिक्रमा थांबवू शकतील. बिलासपूर गाव संपल्यावर खाटी गावापर्यंत संपूर्णपणे जंगलाचा मार्ग आणि घाट रस्ताच होता. त्यामुळे तिकडे तुलनेने सुरक्षित वातावरण होते. त्यामुळे सूर्यास्त होतो आहे हे लक्षात येऊन देखील मी झटकन तिथून निघायचा निर्णय घेतला. मी निघून जातो हे पाहिल्यावर मात्र दुकानदार म्हातारा, त्याचे मुलगा, त्याची आई असे सगळेजण माझ्या मागे धावत येऊ लागले आणि महाराज जाऊ नका, महाराज कृपया मुक्काम करा अशी विनवणी करू लागले. परंतु एकदा उचललेले पाऊल परत फिरवायचे नसते हा परिक्रमेचा नियम पाळत मी तिथून अक्षरशः पोबारा केला. मी पोबारा केला खरा, परंतु पुढे काय भयानक संकट वाढवून ठेवले आहे याची मला जराशी देखील कल्पना नव्हती. झपाझप पावले टाकत बिलासपूर गाव मी सोडले. पुढे एकच घर होते आणि मग अचानक घनघोर जंगल सुरू झाले. एका क्षणामध्ये सर्व उजेड नष्ट होऊन प्रचंड अंधार दाटून येऊ लागला. जंगली श्वापदांचे कर्णकर्कश आवाज कानात घुमू लागले. मला एक क्षणभर असे वाटू लागले की बहुतेक आपला हा निर्णय चुकला.
परंतु खरे पाहायला गेले तर एकादशीचे काही उपवासाचे खायला मिळावे आणि तुटलेले दप्तर शिवून घ्यावे या दोनच कामांसाठी मी बिलासपूरमध्ये थांबणार होतो. पैकी दप्तराचे काम झाले होते आणि पहिल्याच उपासामुळे पोटामध्ये प्रचंड कावळे कोकलत होते. मी अक्षरशः धावतच तो रस्ता तोडवू लागलो. आता मात्र खूपच घनदाट अंधार पडला होता. दुवारी घाट नावाचा एक जंगलातला घाट मी पार करत होतो. या भागामध्ये मुबलक प्रमाणात वाघ आहेत याची मला कल्पना होती. हॉटेलमधल्या म्हाताऱ्या माणसाने वाघाचे अनेक किस्से मला सांगितले होते. वाटेत एकही वाहन येत किंवा जात नव्हते. माझे एक मन मला सांगू लागले की आता जी गाडी येईल त्या गाडीला हात कर आणि बसून पुढचे गाव गाठ. तर दुसरे मन मला सांगत होते, नर्मदा मातेचे नाव घे आणि चालत राहा, काही होणार नाही, परिक्रमेचे नियम तोडू नकोस. आता खाटी गाव फक्त 4 किलोमीटर उरले होते. अर्ध्या तासात वेगाने पळत मी बरेचसे अंतर कापले होते. याचा अर्थ एखादी गाडी मिळाली तर 5च मिनिटात मी पोचलो असतो. इतक्यात नर्मदा मातेने ठरवले की माझी परीक्षा बघावी आणि मला समोरच्या वळणावर काही लोकांचे अस्तित्व जाणवू लागले. सुमारे 10-12 लोक असावेत. मोबाईलच्या मंद उजेडात त्यांचे काहीतरी चालू होते. एक मोठा ट्रक उभा होता आणि ही सगळी मंडळी एकही शब्द न बोलता शांतपणे जंगलातली तोडलेली लाकडे, जी आधीच कुणीतरी तोडून कापून ठेवली होती, ती गुपचूप त्या ट्रकमध्ये भरण्याचं काम करत होती. माझ्या क्षणात लक्षात आले की ही जंगली लाकडाची तस्करी सुरू आहे. मला पाहताच सर्वांनी त्यांच्या मोबाईलचे फ्लॅश माझ्या दिशेने वळवले. मला त्या क्षणी तिकडे पाहणे बहुतेक त्यांना अपेक्षित नसावे. नर्मदे हर बाबाजी, इतने अंधेरे में कहाँ चले? एकाने मला विचारले. मी त्यांना सांगितले की मला खाटी गावामध्ये जायचे आहे. दुसरा म्हणाला, अरे बाबाजी, इतने रात को इस जंगल में पैदल जाना अच्छी बात नहीं है. आप थोड़ा समय रुक जाइए, हमारी गाड़ी खाटी होके जाएगी, उसमें बैठकर चले जाना. परंतु मी वाहनात बसणार नाही हा माझा निश्चय त्यांना सांगितला. ते म्हणाले, जैसी आपकी इच्छा, लेकिन इस जंगल से आप अकेले मत जाइए. मला तिकडे थांबणे परवडणारे नव्हते. त्यामुळे मी त्यांना नर्मदे हर केले आणि मोठ्या गतीने पुन्हा पावले उचलली. आता मात्र पुन्हा एकदा निर्जन रस्ता आणि मी एकटाच मार्गक्रमण करतो आहे. अंधार इतका भयानक वाढला होता की मला रस्तासुद्धा दिसेनासा झाला. आकाशामध्ये लख्ख चांदण्या दिसू लागल्या. संपूर्ण परिक्रमा मार्गामध्ये प्रकाश प्रदूषण काही मोजकी मोठी शहरे सोडली तर जवळपास नाहीच आहे. त्यामुळे प्रत्येक गावातून अतिशय सुंदर असं आकाशदर्शन होतं. त्यात असा जंगलातला घाटरस्ता मिळाला तर मग काय विचारता. मी आकाशातले ओळखीचे तारे पाहत मार्गक्रमण करू लागलो. मृगनक्षत्र दिसत होतं. अश्विनी, भरणी, कृत्तिका, रोहिणी सर्व काही सुंदर आणि ठळक दिसत होतं. आकाशात दिसणाऱ्या कृत्तिका आणि रोहिणी या नक्षत्रांचं संग्रहित चित्र आपण बघतोय. सारथीचा पंचकूट दिसत होता. स्वर्गाचे द्वार दिसत होते. परिक्रमेत प्रथमच मी अंधारामध्ये मार्गक्रमण करत होतो. त्यामुळे उत्तर दिशा मी आधी शोधून ठेवली होती. उत्तर ध्रुव तारा सापडला की उत्तर दिशा माहिती होते. शर्मिष्ठा किंवा सप्तर्षी या दोघांपैकी एक काहीतरी सापडले की उत्तर ध्रुव आणि पर्यायाने उत्तर दिशा सापडलीच म्हणून समजा.
अशा पद्धतीने मी चालत असताना अचानक मागून मोठ्या आवाजात पोलिसांचा सायरन ऐकू येऊ लागला. त्या निरव शांततेचा भंग त्या सायरनने केला होता. <clears throat> माझ्या शेजारी मध्य प्रदेश पोलिसांची एक सफारी गाडी येऊन थांबली आणि अतिशय करड्या आवाजात गाडीतील पोलिसांनी मला दरडावले, "बाबाजी, गाडी में बैठ जाओ." आता मात्र मला काही सुचेना. मला वाटले, संपली आपली परिक्रमा, झाला सुरू लॉकडाऊन. कोरोना रोगाच्या लॉकडाऊनने नुसता उच्छाद मांडला होता जगभर. मला काय करावे ते कळेना. वाहनामध्ये बसावे की जंगलामध्ये पळून जावे? गाडीमध्ये दोन सशस्त्र पोलीस होते. मी वाहनामध्ये मागच्या आसनावर बसलो, परंतु त्यांना सांगितले, कृपया गाडी बंद करा, आपण थोडेसे बोलूयात. पोलिसांनी गाडी बंद केली. आता पुन्हा एकदा रातकिड्यांचे आवाज, जंगलातील प्राण्यांचे भयानक आवाज ऐकू येऊ लागले. गाडीचे दिवे बंद करता क्षणी पोलीस म्हणाले, "अरे बाबाजी, इतक्या भयानक अंधारात तुम्ही कुठे निघालात?" मी त्यांना सांगितले, मला खाटीच्या पुढे मोदी गावात जायचे आहे. तिथे बुधरामसिंग पवार आहेत, त्यांच्या घरी मुक्काम करणार आहे. पोलिसांना बहुधा खात्री पटली की हा कोणी चोर डाकू नसून परिक्रमावासीच आहे, कारण बुधरामसिंग पवार नायक याचा पुतण्या मथुरा नायक त्या गावचा सरपंच होता आणि तो यांच्या ओळखीचा होता. धारमध्ये पवार घराण्याने राज्य केले आहे, त्यामुळे पवार किंवा पंवर किंवा पनवर हे आडनाव उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आढळते. विशेषतः मोदी गावात बंजारा समाजाची वस्ती होती आणि त्यांनी पण पवार हेच आडनाव धारण केले होते. ते तसे दुर्मिळ उदाहरण आहे. पोलीस मला म्हणाले, आम्ही रोजच या भागात गस्त घालत असतो. आमचे पोलीस ठाणे अमरकंटक आहे. आम्ही तुम्हाला थेट अमरकंटकला सोडतो, आमच्याबरोबर चला. म्हणजे परवा येणाऱ्या मकर संक्रांतीची तुम्ही परवा येणारी मकर संक्रांत तुम्ही अमरकंटकमध्ये साजरी कराल. परंतु मी गाडीने प्रवास न करण्याचा माझा निश्चय आहे हे त्यांना ठासून सांगितले. पोलिसांनी <clears throat> मला गाडीने चालण्याचा खूप जास्त आग्रह केला, परंतु मी माझ्या निश्चयावर ठाम राहिलो. पोलीस म्हणाले, तुम्हाला असे एकट्याला आम्ही जंगलामध्ये सोडून जाऊ शकत नाही, काय करावे सांगा, इथे वन्य श्वापदे खूप आहेत. आता 2 किलोमीटर अंतर उरले होते. मी त्यांना म्हणालो की तुम्ही माझ्यासोबत तेवढ्या अंतर गाडीने या आणि पुढे निघून जा. ही कल्पना त्यांना पटली आणि थोड्याच वेळात आम्ही मोदी या गावात येऊन पोहोचलो. एक परिक्रमावासी आपल्या गावामध्ये चालत आला आहे आणि त्याच्या मागे दिवे, सायरन इत्यादी चालू असलेली पोलिसांची गाडी आली आहे हे पाहून एका क्षणात सारा गाव तिथे गोळा झाला. अशा छोट्या छोट्या गावांमध्ये विशेष काही घटना घडत नसतात. त्यांचे दैनंदिन दिनमान ठरलेले असते, त्याप्रमाणेच घडत असते. त्यामुळे आता काहीतरी मसाला गोष्ट घडणार असे वाटून सर्व गावकरी पोलिसांच्या गाडीभोवती गोळा झाले. इतक्यात सरपंच मथुरा नाईक देखील तिथे आला. मी जेव्हा त्याला त्याच्या काका काकूंचे नाव सांगितले तेव्हा तो अतिशय आनंदी झाला आणि म्हणाला, आत्ताच काही वेळापूर्वी ते आपल्या दोघे आपल्या घरी आलेले आहेत. पोलीस देखील मथुरा नाईकशी गप्पा मारू लागले आणि लोकांना जी सनसनाटी घटना हवी होती ती घटना घडली. खाटी गावाकडून खन्नत माळमार्गे अमरकंटकला जाणारा घाट रस्ता होता आणि मोदी गावातून एक मार्ग वेगळ्या रस्त्याने अमरकंटकलाच जात असे.
मी एवढ्या अंधारात चालत कसा आलो ते मथुरा नायकला पोलिसांच्या समक्ष सांगू लागलो. वाटेत मला काही लोक भेटले हे देखील मी त्याला सांगितले. आता मात्र पोलीस सावध झाले. लाकूड तस्करांची गाडी मी पाहिली आहे हे पाहिल्यावर पोलिसांना मोठाच आनंद झाला, कारण पोलिसांची गाडी येत आहे याची चाहूल लागल्या लागल्या त्या लोकांनी ट्रकमध्ये मागे गवत वगैरे भरून जंगलामध्ये पलायन केले होते. त्यामुळे पोलिसांना ती लाकडाची गाडी आहे याचा संशय आला नसावा. थोड्याच वेळात ते मला खाटी गावापर्यंत सोडण्यास तयार होते हे देखील मी पोलिसांना सांगितले. याचा अर्थ त्यांची लाकडं भरून झालेली आहेत हे पोलिसांनी ओळखले आणि पोलीस खाटीमधून अमरकंटकच्या दिशेने निघून जाणार, त्यामुळे हा ट्रक मोदीच्या दिशेला जाणार हे देखील निश्चित होते. पोलिसांनी लगेच त्यांची गाडी रस्त्यावरती लपून लावली आणि सर्वजण सापळा लावून बसून राहिले. इतक्यात लाकडाची तस्करी करणारा तो ट्रक आलाच. पोलिसांनी ताबडतोब त्या चालकाला गाडीतून खाली खेचले आणि पुढची कारवाई सुरू केली. सफारी गाडीमध्ये जे दोन पोलीस हवालदार अधिकारी होते त्यातल्या एकाचे गाव नर्मदेकाठीच होते, त्यामुळे त्याला जन्मतः परिक्रमावासींविषयीची आस्था होती. त्यांनी त्याचा क्रमांक मला लिहून दिला आणि सांगितले की अमरकंटकमध्ये किंवा संपूर्ण परिक्रमेमध्ये कुठल्याही प्रकारची काही अडचण आली तर कधीही त्यांना फोन करा. त्यांनी जाता जाता माझे आभार देखील मानले, कारण त्यांच्या मते माझ्यामुळेच ही मोठी चोरी पकडली गेली होती. कदाचित मी त्या रस्त्याने त्यांना भेटलो नसतो तर ते त्यांच्या नेहमीच्या शिरस्त्यानुसार खाटी गावातून अमरकंटकला वेगाने निघून गेले असते आणि मग लाकूड तस्कर मोदी मार्गे पुढच्या मार्गाला मार्गस्थ आले असते. मला मात्र आता चांगलीच भूक लागली होती. त्यामुळे आता पुढे लाकूड तस्करांचे गावकरी आणि पोलीस काय हाल करतात ते पाहण्यात मला काही रस उरला नव्हता. मथुरा नायकने एका छोट्या मुलाला मला बुधरामसिंग पवारचे घर दाखवण्यासाठी पाठवले. बुधरामसिंग पवार आणि त्याची पत्नी तसेच सोबत गावातील अन्य काही 2-3 लोक यांनी प्रथमच परिक्रमा पूर्ण केली होती. त्यामुळे गावातील सर्व लोक त्यांच्या घरी जमले होते आणि जणू काही एका उत्सवाचे वातावरण त्यांच्या घरामध्ये होते. ते सर्वजण परिक्रमेतली शेवटची आरती करण्याकरता तयारी करून बसले होते. इतक्यात माझे तिथे आगमन झाले. मी आलेला पाहून त्या सर्वांना इतका आनंद झाला की काय सांगू. रात्रीचे जवळपास 8 वाजले होते आणि माझे येणे त्यांच्यासाठी अत्यंत अनपेक्षित होते. सर्वांनी मोठ्या आनंदाने माझे स्वागत केले आणि त्यांच्या रांगेमध्ये मला बसायला जागा दिली आणि माझी नर्मदा मैया बाहेर काढण्याची विनंती केली. मी देखील माझे पूजेचे सामान पुन्हा एकदा काढले. मगाशी मी जी आरती केली त्यातून मला पुरेसे समाधान मिळाले नव्हते हे मी आधीच नमूद केले. त्यामुळे आज नर्मदा मातेची पुन्हा एकदा आरती करावी असे मी ठरवले. त्यांच्या घरातील सर्व नातेवाईक तिथे दाटीवाटीने गोळा झाले होते. घरातलाच एक छोटा मुलगा मोबाईलवर या सगळ्या प्रसंगाचे फोटो काढत होता. ते मी माझ्या पिशवीवर लिहिलेल्या मित्राच्या क्रमांकावर पाठवायला सांगितले. त्यातील काही फोटो सोबत जोडतोय. आपण बघू शकता या चित्रामध्ये बुधरामसिंग पवारची बहीण बसली पलीकडे भिंतीपाशी, मग बुधरामसिंग पवार, मग तिची पत्नी आणि डाव्या हाताला प्रस्तुत परिक्रमावासी बसलाय. समोर नर्मदा मातेची बाटली आहे. मला भेटून झालेला आनंद तुम्हाला या दोघांच्या चेहऱ्यावर दिसेल.
सगळ्यांची पूजा चालू आहे. आम्ही सर्वांनी मिळून नर्मदा मातेची हृदय आरती केली. त्यानंतर मला नायक लोकांनी गरमागरम साबुदाण्याची खिचडी बनवून पोटभर खायला दिली आणि नंतर आम्ही अंगणामध्ये एका लोखंडी पाटीमध्ये छोटीशी शेकोटी करून घरातले सर्व लोक गप्पा मारत बसलो. सर्वांनाच मी आल्याचा अतिशय आनंद झाला होता असे त्यांच्या बोलण्यातून जाणवत होते. सांगून येणाऱ्या माणसाला आपल्याकडे पाहुणा म्हणतात. हा वेळ पाहून आलेला असतो, परंतु काळ वेळ न सांगता अचानक उगवणाऱ्या पाहुण्याला आपल्या संस्कृतीमध्ये अतिथी म्हणतात. अर्थात जो तिथी न पाहता न सांगता येतो तो अतिथी. अतिथी देवो भव अशी आपली संस्कृती सांगते. असा अचानक आलेला पाहुणा हा देव समजून त्याची सरबराई करावी अशी परंपरा संपूर्ण भारतात आढळते. मी त्या परंपरेचा अनुभव घेत होतो इतकेच. नायक लोकांची 22 घरे या गावामध्ये आहेत आणि त्यातील बहुतांश घरे परिक्रमावासियांची मनोभावे सेवा करतात. आजसुद्धा त्या गावामध्ये 25-30 परिक्रमावासी मुक्कामाला उतरले आहेत अशी माहिती मला मिळाली आणि मी त्या सर्वांना भेटण्याची इच्छा व्यक्त केली. शेजारच्या घरामध्ये एक परिक्रमावासी उतरला आहे असे मला सांगण्यात आले. घराच्या बाहेर ओळखीचे ते लाल सँडल दिसले आणि माझ्या लक्षात आले की हा तोच साधू आहे जो मला शेष घाटावर भेटला होता. त्याला देखील मला पुन्हा भेटून आनंद वाटला. नाशिकचा तो चिडका बाबासुद्धा मुक्कामी तिथेच होता. ते देखील मला भेटून आनंदित झाले. हे गाडीने एक दिवस आधीच येऊन इकडे पोहोचले होते. जेव्हा मी मोहन साधूची चौकशी केली तेव्हा मला कळाले की मोहन साधू दुपारीच इथून पुढे गेला आणि 2 दिवस अंतरावर असलेल्या अमरकंटकला तो उद्याच पोहोचणार होता. त्याची चाल किती चित्त्याच्या चपळाईची आहे हे मी पाहिले होते, त्यामुळे त्याला ते सहज शक्य होते. अतिशय वेगाने परिक्रमा करणारे काही लोक आहेत, ते त्यांना सहज शक्य होते. कमी वजन, लांब ढांगा आणि सलग न थांबता चालण्याची सवय असेल तर कोणीही खूप वेगाने परिक्रमा करू शकतो. असो. नेवाशावरून आलेली काही मराठी मंडळी भेटली जी अतिशय वेगाने चालायची. त्याच्यामुळे सरासरी 50 किलोमीटर अंतर रोज ती तोडत होती. या सर्व परिक्रमावासींशी बराच वेळ मी गप्पा मारत बसलो. अखेर खूप उशीर झाला आहे असे पाहून सर्वांना नर्मदेहर केले आणि बुधराम पवार नायक याच्या अंगणामध्ये अंग टाकून दिले. रात्रभर थंडी होतीच. पहाटे लवकर उठून नायक लोकांच्या विहिरीतील पाणी शिंदून मस्तपैकी आंघोळ केली. माझी आंघोळ पूर्ण झाल्या झाल्या एकाने मला गरम पाणी आणून दिले, परंतु माझी आंघोळ झालेली होती, त्यामुळं मी ते एका छोट्या मुलाला देऊन टाकले. इथे लहान थोर सर्व लोक <coughs> भल्या पहाटे उठतात. <clears throat> इथे लहान थोर सर्व लोक भल्या पहाटे उठतात. नायक लोकांची परिक्रमा पूर्ण झाली असली तरी संक्रांतीसाठी ते सर्वजण पुन्हा एकदा चालत अमरकंटकला जाणार होते, परंतु त्यांना वेळ होता, त्यामुळे मी न थांबता पुढे जाण्याचा निर्णय घेतला. एका नायकने मला पुढील सर्व मार्ग नर्मदेच्या काठाने कसा आहे <clears throat> तो लिहून दिला. हा तो मार्ग आहे. हर्राईटोला ते मिरिया, नीलकंठ आश्रम, फर्रीसेमल, दमगड, कपिलधारा, अमरकंटक, मायकी बगिया.
<clears throat> परिक्रमावासींची सेवा इथे राहणारा एक मराठी साधू करतोय असे मला रात्री कळले होते, परंतु रात्री त्यांची भेट होऊ शकली नव्हती. सकाळी तरी ते महाराज भेटतात का हे पाहावे म्हणून जाता जाता <clears throat> मी मथुरा नायकच्या घरापाशी थांबलो. इतक्यात ते स्वतः खोलीतून बाहेर आले आणि मला अगत्याने आत घेऊन गेले. या अवलियाचे नाव नवनाथ आहेर असे होते. यांनी पायी, गाडीने अशा सर्व मिळून सुमारे 13 परिक्रमा केल्या होत्या असे ते म्हणाले. विशेषतः आपल्या पत्नीला व छोट्याशा राघव नावाच्या मुलाला घेऊन त्यांनी अनवाणी पायाने केलेली परिक्रमा अधिक मोलाची होती. यांनी एक परिक्रमा तर केवळ 72 दिवसामध्ये पूर्ण केली होती, इतकी त्यांची चालण्याची गती होती. मथुरा नायक याने <clears throat> त्याच्या राहत्या घरातील एक खोली परिक्रमावासींना सेवेकरता दिली होती. तिथून राघव परिक्रमावासी सेवा केंद्र नावाने नवनाथभाऊ आहेर आपले सेवाकार्य चालवत होते. नर्मदा कृपांकित राघव परिक्रमा सेवा केंद्राचे आता सुरू असलेले नवीन बांधकाम आपण बघतोय. दोघा पतीपत्नींनी मला एकादशी सोडून द्वादशीचा भोजनप्रसाद घेऊन मगच पुढे जाण्याची विनंती केली. मला संक्रांतीच्या दिवशी अमरकंटक गाठायचे होते असा मानस मी त्यांना सांगितला, परंतु नवनाथ आहेर यांनी ते अवघड असल्याचे सांगितले व सावकाश दुपारी जाण्याचा सल्ला दिला. माझ्याकरता त्यांनी पटापट स्वयंपाक करून 9 वाजताच सर्व जेवण तयार ठेवले. तोपर्यंत नवनाथ आहेर यांच्याशी गप्पा मारत बसलो. एक अतिशय आदर्श गृहस्थ जीवन तो महापुरुष जगत होता. आपण बघतोय नवनाथ भाऊ आहेर यांनी काढलेला सेल्फी. माझ्याकडे खरं तर नवनाथ भाऊला देण्यासाठी काहीच नव्हते, परंतु नंतर माझ्या असे लक्षात आले की त्यांचे यूट्यूब चॅनल आहे आणि ते मॉनिटाईज करता येते हे त्यांना माहीत नव्हते. मी लगेच त्यांना त्यांच्याच मोबाईलवरून ते चॅनल मॉनिटाईज करून दिले. त्या चॅनलचा दुवा मी इथं देतो आहे, आपण ते चॅनल अवश्य पहा. <clears throat> त्यामुळे आता त्यांना यूट्यूब चॅनलमधून थोडेसे अर्थार्जन करता येणे शक्य होणार होते. दोघा पतीपत्नींनी एकत्रितपणे केलेल्या 3 परिक्रमा हा एक विक्रमच मानला पाहिजे. विशेषतः आपल्या पतीला इतक्या कठीण मार्गामध्ये साथ देणारी स्त्री म्हणजे सौ सीमामय्या आहेर ही खरोखरीच वंदनीय होय. आपल्या घरातली 4 माणसांचा स्वयंपाक करताना थकणारी शहरी स्त्री कुठं आणि अचानकपणे आलेल्या 100-150 अनोळखी परिक्रमावासींसाठी न कुरकुरता आनंदाने, निस्वार्थपणाने, प्रेमाने भोजन बनवणारी ही माऊली कुठे. दोघेही उत्कृष्ट कीर्तनकार होते. नवनाथ आहेर यांनी त्यांचा क्रमांक मला लिहून दिला. त्यांचे अक्षर देखील त्यांच्या जीवनाप्रमाणेच अतिशय सुंदर होते. आपण बघतोय नवनाथ आहेर यांचं अक्षर. श्री क्षेत्र ताहराबाद, तालुका राहुरी, जिल्हा नगर. ज्यांना शक्य आहे <clears throat> त्यांनी नवनाथ आहेर यांना अवश्य संपर्क साधावा आणि त्यांच्या कार्यामध्ये जरूर हातभार लावावा. विशेष म्हणजे इथून नर्मदेचे मूळ पात्र 6 किलोमीटर दूर होते, परंतु तिथे देखील कोणी नवनाथ भाऊंना संपर्क साधला तर ते गाडीवरती जाऊन जेवण पोचवायची व्यवस्था करत असत. मला या काठावरील मार्गाने चालायचे आहे हे मी नवनाथ आहेर यांना सांगितले. त्यांनी मला पुढचा सर्व मार्ग समजावून सांगितला आणि त्याप्रमाणे मी 9:30 वाजताच नर्मदे हर करून पाऊल उचलले. मोहदी गावातून 90% लोक सडक मार्ग निवडतात, कारण इथून पुढे अमरकंटकचे भयान जंगल सुरू होते. हे जंगल इतके घनदाट आहे की इथे चुकून जरी वाट चुकली तरी पुन्हा मूळ रस्ता सापडणे केवळ अशक्य आहे. या जंगलाच्या दुर्गमतेमुळं इथं वाघासह इतर अनेक जंगली श्वापदे सुखाने वास करत आहेत. या जंगलाचे पुरातन नाव मैकल महारण्य असे आहे, परंतु स्थानिक आदिवासी या जंगलाला अचानक मार जंगल असं म्हणतात. याच नावाचे अभयारण्य आता भारत सरकारने स्थापन केले आहे. आपण बघतोय अचानक मार टायगर रिझर्वायर किंवा अचानक मार व्याघ्र प्रकल्पाचं चित्र आहे. या जंगलाला अचानक मार असे का म्हणतात? इथे कुठूनही येऊन अचानक वन्य श्वापदे मारा करतात, हल्ला करतात, त्यावरून हे नाव पडले आहे असे स्थानिकांनी मला सांगितले. नर्मदा परिक्रमेच्या सगळ्या पुस्तकांमध्ये या जंगलातून जाऊ नये असं सुचवलेलं आहे. आता हे जे पुस्तक आहे माझ्याजवळचं, त्यात लिहिलेला नोंद बघा. भीमकुंडी से अमरकंटक तक का मार्ग घोर जंगल का है, वन्य पशु का भय है. नर्मदा जी की जलधारा अत्यंत पतली हो जाने से उसको कोई छोटी नदी या नाला मानकर उल्लंघन हो जाता है और परिक्रमा खंडित हो सकती है. इसलिए नर्मदा तट का मार्ग छोड़कर ऊपर का मार्ग लेना अच्छा है. नर्मदा तट नहीं छोड़ना है तो अत्यंत सावधानी से आगे बढ़ना होगा. परंतु नर्मदा मातेचा किनारा अजिबात सोडायचा नाही असा मनोमन संकल्प केलेला असल्यामुळे माझी पावले आपोआप त्या घनदाट अरण्यातील पायवाटेने निघाली. नर्मदे हर, नर्मदे हर.